सर्व स्वामी भक्तांना भोगीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भोगी हा सण उपभोग घेण्यासाठी आहे, आनंद साजरी करण्यासाठी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उद्या संक्रांतीला महिलांनी आपल्या घरात काय उपाय व कुठल्या सेवा करायच्या आहेत त्याबद्दलचीच माहिती घेणार आहोत. भोगीच्या दिवशी आणि शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे, काय सेवा करायची आहे ते बघा कालच्या व्हिडिओमध्ये माहिती दिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की संक्रांतीच्या दिवशी आपल्या घरात सवासणी जेवू घालायची असते, तर्पण विधी करायचा असतो, या संदर्भाचीच माहिती बघणार आहोत. तर बघा, श्री स्वामी समर्थ नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसला उद्या संक्रांत आहे. सवासणीचा सण मानला गेला आहे. संक्रांत म्हटलं की बघा सगळ्यांकडे तिळगुळ घ्या गोड बोला. खरं तर आजच नाही तर आयुष्यभर चांगलं बोला आणि गोड बोलण्याचा प्रयत्न करा. खरं तर बघा समोरून कोणीही गोड बोलत असतं, मागे कोणीही बघा निंदामस्ती करू नका, कोणाचा वाईट विचार करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये पौष महिना हा सूर्यदेवतांच्या उपासनेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. खरं तर सूर्य बघा सूर्याला आपण जल अर्पण करणे हे खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. पण बघा त्यातल्या त्यात पौष महिन्यामध्ये सूर्याला जल अर्पण केलं तर सूर्य एकमेव देव आहे की त्यांना आपण बघा बघू शकतो, ते रोज आपल्याला दर्शन द्यायला येतात. आपण बघा सूर्याला सूर्याची उपासना कर करत असतो. जर आपण सूर्याची उपासना करत असतो, जर महिन्यात बघा सूर्य हा बारा राशीमध्ये प्रवेश करत असतो, पण सूर्य जेव्हा प्रत्येक राशीमध्ये प्रवेश करतो त्या टाईम असतो तर खूप जास्त वेगाने असतो, त्या आपल्याला तेव्हा आपल्याला साजरी करता येत नाही. पण जेव्हा सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो त्याचा कालावधी असतो तो जास्त असतो, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता सूर्याची उपासना करताना काय करायचं आहे तर बघा सकाळी सूर्याला आपल्याला जल अर्पण करताना तांब्यामध्ये एक स्टीलचा तांब्या घ्या, पाणी घ्या, त्याच्यामध्ये हळदी कुंकू फूल, तर बघा त्याच्यामध्ये काळे तीळ किंवा पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि ओम गृहे सूर्याय नमः या मंत्राचा तुम्ही अकरा वेळा एकवीस वेळा मंत्रजाप करू शकता. किंवा तुम्ही बघा आदित्य रुद्र स्तोत्रम सूर्याला जल अर्पण करताना तुम्हाला बघा ह्या सेवा करायच्या आहेत. तर बघा तुम्ही तिथे बसून पण सुद्धा तुम्ही तिथे बोलू शकता. तर उद्या सगळ्यांनी सूर्याला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, विसरू नका. तर मासिक धर्म सूतक विटळ असेल तर तुम्हाला ह्या सेवा करता येणार नाही. सुगड पूजा तर सवासणींनी बघा आपापल्या नावाचे सुगड पूजा करायची आहे. तर मी प्रेग्नेंट आहे तर मी सुगड पूजा करू शकते का? हो, तुम्ही करू शकता. पण बघा आपण जेव्हा वाण देतो ना तेव्हा तुम्हाला ते देता येणार नाही. तर बघा तुम्ही दुसऱ्या दिवशी घरात कोण असेल तर त्यांना सांगून बघा ते वाण स्वरूपात तुम्ही ते वाण देऊ शकता किंवा तुम्ही बघा तसेच ते वाण मंदिरात तुम्ही ठेवू शकता. पण बघा सुगड पूजा आहे ती सगळ्यांना करायची आहे. तर गावाकडे बघा सवासणी जेवू घालत घालत असतात. तर बघा जी व्यक्ती गेलेली आहे, जी सवासणी गेलेली आहे तिच्या नावाने बघा जेवू घालायचं असतं. तर आजही बघा बऱ्याच ठिकाणी सवासणी भोजन असतं.
कारण बघा मकर संक्रांत हा दानाचा व वाणाचा सण जरी असला तरी बघा त्याचबरोबर त्यांच्यासाठी पितरांच्या स्मरणार्थ पितृदोष आपण फक्त बघा पितृपक्षामध्ये त्यांची सेवा करत असतो. खरं तर बघा रोज केली पाहिजे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही बघा एक सवासणी जेवू घालायचे आहे. ज्यांना बघा सवासणी जेवू घालणं शक्य होणार नाही होत नाही त्यांनी बघा सवासणीचं जे ताट आहे ते तुम्ही गाईला देऊ शकता. तर तुम्ही नाही तर बघा तो कोरडा शिधा असतो तर तो ते पण तुम्ही देऊ शकता. तर दान करताना एखादा गरजूला करा. तर बघा तुमच्या घरात जरी कोणी गेलं असेल तर त्यांच्या नावाने जरी जरी बघा एखादा पुरुष मंडळी गेला असेल तर त्यांच्या नावाने बघा जेवू घालायचं असतं. तर नाही तर बघा तुम्ही एक वस्त्रदान करू शकता. तुम्ही बघा वस्त्रदान करू शकता. यथाशक्ती तुम्ही दान करायचं आहे. तर बघा उद्यासाठी तर्पणविधी अतिशय महत्त्वाचा आहे. तर एखाद्या बघा सवासणी गेली असेल तर तुम्ही तर्पणविधी करा. एखादा पुरुष गेला असेल तर बघा तुम्ही तर्पणविधी करू शकता. भोगीच्या दिवशी दक्षिण दिशेला तुम्हाला दिवा लावायचा आहे लावायचा असतो. तर बघा त्याच पद्धतीने तुम्हाला उद्यासुद्धा बघा घरात दक्षिण दिशेला कणकेचा दिवा किंवा बघा पंती, तर त्याच्यात तिळीचं तेल टाकायचं आहे किंवा साधं तीळ असेल तर बघा त्याच्यात काळे तीळ टाका आणि बघा दोन वाती मिळून आपल्याला एक वात करायची आहे. तर दिवा लावून झाल्यानंतर तर्पणविधी करायचा आहे. तर्पणविधी झाल्यावर बघा पितृस्तुती स्तोत्रम तुम्हाला ते नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जाईल किंवा बघा यूट्यूबला मिळून जाईल. तुम्हाला आसन घ्यायचं आहे, आसनवर बसून तुम्हाला बघा पितृस्तुती बोलायचं आहे. तर पितरांचं बघा जे आसन असतं तर ते वेगळं असतं. एखाद्या स्त्री तुम्हाला बघा एखादी स्त्री किंवा पुरुष तुम्हाला जेवू घालायचं आहे किंवा बघा ते तुम्ही गायला ताट देऊ शकता. नंतर तुम्हाला तुम्ही स्वतः बघा तुम्ही स्वतः जेवू शकता. तर संक्रांत म्हटलं तर बघा दिवसभरात पतंग उडवू शकता. बऱ्याच बघा बऱ्याच घरामध्ये उद्या हळदी कुंकू होणार आहे. ताई मी प्रेग्नंट आहे, मी हळदी कुंकू करू शकते का? मैत्रिणींनो तुमची इच्छा असेल तर बघा, कारण बघा वाण स्वरूपात आपण त्यांची ओटी ओटीमध्ये आपण दान कर दान करत असतो. तुमची इच्छा जरी असेल तर तुम्ही बघा ते तुम्ही करू शकता. तर बघा तुम्ही संक्रांतीचा दिवस हा दानासाठी पण महत्त्वाचा आहे. तर काय दान करावं तर यथाशक्ती तुम्ही दान करायचं असतं. आपण बघा लहानपणी वाटी घेऊन तिळगुळ घ्या गोड बोला मोठे लोक आपल्याला द्यायचे. पण बघा आता शहरामध्ये कोण कोणाकडे येत पण नाही, कोण कोणाला मागत पण नाही. तर लहानपणी बघा सगळ्यांनी सगळं केलं असेल. तुम्हाला काय करायचं आहे, दान करायचं आहे. गरजू व्यक्तींना पांढरे तीळ दान करावे. घरात सुख शांती मिळावी म्हणून पांढरे तीळ तुम्ही दान करावे. गूळ दान करावा. दान करताना तिथून खूप काही मिळेल म्हणून दान करू नका. हे आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आहे. दान कधीही वाया जात नाही. तर या बघा जगात सगळं श्रेष्ठ असेल तर ते दानधर्म. पांढरे तीळ तुम्ही दान करू शकता, तूप दान करू शकता. जर बघा आपल्या घरात कोण जेवायला येत नसेल तर तुम्ही बघा गुरुजींना कोरडा शिदा म्हणून दान करू शकता. डाळ, तांदूळ, गहू तर तुम्ही आवर्जून संक्रांतीच्या दिवशी दान करू शकता.
उद्याचा दिवस दान धर्म करायचा आहे. तुमच्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.